लोकशाही अधिकारांना पायदळी तुडवणाऱ्या मुस्कटदाबी सरकारचा जाहीर निषेध. मराठा समाजाच्या अस्मितेसाठी लढणाऱ्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री वसंतराव मुळीक यांना त्यांच्या राहत्या घरी जाऊन पोलिसांनी अटक केली. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री अशा दोन्ही पदांवरून समन्वयाची भूमिका घेत शिवरायांविषयी आत्मीयता दाखवण्याऐवजी मराठ्यांचा कर्दनकाळ बनण्याचा केविलवाणा प्रयत्न करणारे देवेंद्र फडणवीस यांचा आज पन्हाळा दौरा असल्याने कोल्हापूर पोलिसांनी श्री वसंतराव मुळीक यांना अटक केले असून अभिव्यक्तीचा अधिकार कोल्हापूर पोलिसांनी पायदळी तुडवला आहे, पण मावळे गप्प बसणार नाहीत आणि पोलिसी अन्यायाला बळी न पडता देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा पन्हाळगडावर निषेध करतील.
शिवाजी महाराज तुम्हा सर्वांच्या अभिमानास्पद अशी बाब आहे. शिवाजी महाराजचा स्वाभिमानानं अभिमान घेऊन आम्ही जीवन जगतोय. त्यांचा जो अवमान केला त्या संदर्भात कोल्हापूरकर या ठिकाणी लोकशाही मार्गाने निदर्शनं करून मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार होते. परंतु या ठिकाणी कालचा मुख्यमंत्र्यांचा जो एकत्रित अवतार होता सभागृहामध्ये, त्या कोरटकरला चिल्लर म्हणलेत. अरे चिल्लर नाही तो माणूस, सोलापूरकर असेल किंवा कोरटकर असेल, याला वाचवायचा प्रयत्न शासनाने अजिबात करू नये. आणि आम्ही काय भिणार नाही, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला न्या आणि कुठेही न्या, आमचा जो कोल्हापुरी बाणा आहे तो दाखवणार आहे. आणि हा हिसका आज ना उद्या आम्ही आमचे शिवभक्त आम्ही दाखवणार आहोत. अटक बिटक ही शून्य आहे आमच्या दृष्टीनं.